या कवितेतून व्यक्त करते. हा, ऐका ना वधनी सल्ला माय म्हणा, कष्ट करा मा मजा नाही ना. ऐका ना वधनी सल्ला माय म्हणा, कष्ट करा मा मजा नाही ना. आमदाना निवडणूक मा उभं राहाय जाना, वै जाना पुढारी. आमदाना निवडणूक मा उभं राहाय जाना, वै जाना पुढारी. प्रचार कराले फिरा दिन रात, प्रचार कराले फिरा दिन रात, मुडदाड लोकेसले बी जोडजात ना हात. कथाईन कोणले बी लावजात ना नात, वैजाना पुढारी. कथाईन कोणले बी लावजात ना नात, वैजाना पुढारी. ऐका ना ओ धनी सल्ला माय म्हणा, कष्ट करा मा मजा नाही ना.
पुढे सर.
आमदाना निवडणूक मा उभं राहाय जाना, वैजाना पुढारी. दाड्या दुड्या धरी निवडी याना, एक दावणी सत्ता हात माल्याना. दाड्या दुड्या धरी निवडी याना, एक दावणी सत्ता हात माल्याना. सोळाना मुंगनी दाय कोंबडा खाना, वैजाना पुढारी. सोळाना मुंगनी दाय कोंबडा खाना, वैजाना पुढारी. ऐका ना वधनी सल्ला माय म्हणा, कष्ट करा मा मजा नाही ना. आमदाना निवडणूक मा उभं राहाय जाना, वैजाना पुढारी. दोन नंबर वाला धावत येतीन, बॅगा भरी सन नोटा बी देतीन. दोन नंबर वाला धावत येतीन, बॅगा भरी सन नोटा बी देतीन. तुमनी सत्ताना फायदा लेतीन, वैजाना पुढारी. तुमनी सत्ताना फायदा लेतीन, वैजाना पुढारी. ऐका ना वधनी सल्ला माय म्हणा, कष्ट करा मा मजा नाही ना. आमदाना निवडणूक मा उभं राहाय जाना, वैजाना पुढारी. धव्या बगळा बगल माल्याना, धव्या बगळा बगल माल्याना, गुंडा मावालीसले हातशे दाराना. जयगाव शहर मा बंगला बांधाना, वैजाना पुढारी. जयगाव शहर मा बंगला बांधाना, वैजाना पुढारी. धोबी कुंभारसना धाकशे माले, आपला बारा मा त्या लागनात झुकाले. धोबी कुंभारना धाकशे माले, आपला बारा मा लागनात झुकाले. शिपाईनी नोकरी दे.